नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर म्हटलं आपण ब्लॉग देखील आज सुरुवात केलेली आहे आणि आता थोडं थोडं आमचे सर मॅडम वगैरे त्याचे सर्व फॅमिली वगैरे सर्व आपल्या घरी येणार आहेत दर्शन घेण्यासाठी. आणि त्यानंतर आज आहे ज्येष्ठ गौरी वाहन. सो ते देखील तुम्हाला दाखवणार आहे की गौरी वाहन कशा प्रकारे होतं, म्हणजे गौरी चालवतात कशा प्रकारे, सो गावामध्ये कशा प्रकारे गौरी चालू जाते ते तुम्हाला मी दाखवणार आहे. सो हा ब्लॉग आहे आपला असा जो की गौरी वाहन देखील तुम्ही बोलू शकता. त्याच्यानिमित्त आज ब्लॉगमध्ये आपण आणि उद्या आहे गौरी पूजन. सो गौरी पूजन देखील तुम्हाला मी दाखवणार आहे कशा प्रकारे गौरी पूजन केलं जाते, गौरी कशा प्रकारे बांधली जाते ना ते देखील उद्या तुम्हाला भागामध्ये म्हणजे उद्याच्या तुम्हाला मी ब्लॉगमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करेन की गौरी पूजन कशा प्रकारे केलं जातं आणि गौरी बांधणी कशा प्रकारे केली जाते. तर आमच्याकडे गौर म्हटलं तर फुलांची असते. सो फुलांची गौर कशी प्रकारे बांधतात ते तुम्हाला मी खास करून दाखवणार आहे आपल्या ब्लॉगद्वारे. सो चला आता आपण पुढे भेटूया. आता सर्व येतीलच, ते आले की तुम्हाला मी दाखवणार आहे. चला म्हटलं आता आपण घरी आहोत आणि आता इकडे आमचे सर मॅडम वगैरे सर्वजण आलेत गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. सो चला आपण त्यांना देखील घ्यायला जाऊया आता पुढे. ना हाय कर परसेस
सुदाम, तुझी मुलगी कुठे आहे?
ही जर चालू जा.
आई तर देतोय. मोठी कुठे आहे?
आहेत ना घरात?
मोठी कुठे आहे? मोठी.
ए आदू.
ही बघ मोठी.
ही मोठी आहे. हा, ती आईसारखी वाटते. આઈનું મોનું ત્યાં સુદામની આઈ એની જેવી લાગે, બૈરી જેવી.
सुदाम
આદિતિ.
ए नाव सांग बाय.
तुझं नाव काय?
You're stamping on that thing. Don't stamp.
तुझं नाव काय? विचार केली. तुम्हाला ओळखते ना?
मला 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 नाही.
हाय.
कसं आहे?
ठीक आहे, तुम्ही?
दिव्यांशी काय आहे? दिव्यांशी, दिव्यांशी काय? इकडे सर्व हे आमचे सरांचे नातू नाही हे नाते पर्सेस आणि जियाना. तिकडे मॅडम आलेत. हे बघ, आमचे मॅडम देखील आहेत, त्या मॅडम आहेत, सर आहेत, सर्वजण आलेत. मायरा तू हाय करते का? तू हायच करत होता का मायरा? मायरा हाय करते तुम्हाला.
म्हटलं तुला मोठा होता.
एवढंच.
एवढं?
हां एवढंच.
सेम.
त्यावेळेस काय होतं होतं वरती थोडं हाईट घेतली होती आम्ही. त्यावेळेस वरती थोडी हाईट केली होती, त्याच्यामुळं जास्त मोठे वाटत होते. सेम आहे, सेम.
बाप्या, हा.
काही बी मुकी दे ना.
पाहिजे तसं आज
मस्त. हे तो बोल.
तुला ते
અહીંયા મૂકો.
अविनाश, आज सुट्टी आहे. सध्या सुट्टीच आहे गणपतीची. ganpatibappa दुखार्ता वार्ता विघ्नाची.
जय देव जय शिवशंकरा व स्वामी आरती व देव जय शिवशंकरा व स्वामी शंकर त्यामध्ये अवचित अंतरी जय देव जय देव जय ईश्वर वंदे तारिक संजीवनी जय देव जय देव.
कृष्णा कृष्णा कृष्णा.
ganpatibappa मंगल मूर्ती.
Morya. मोरया रे बाप्पा मोरया रे.
योग तुझा ओ गुणवंता अनंता रघुनायका मागणे हेची आता जय जय मोरया. मी बाळताने तुझीच सेवा करू काय दाने अन्याय माझे कोण.
चला आता सर्वजण जायला निघालेत फार्म हाऊसवरती.
मस्त आहे.
चला आता सर्वजण निघाले जायला फार्म हाऊसवरती. तिकडे जाऊन जेवण वगैरे होईल आता. तिकडे नाश्ता वगैरे सर्वांनी केलेला आहे. हां,
Let the star come out.
तर मंडळी सर वगैरे मॅडम येऊन गेले होते, बाप्पाचं दर्शन देखील घेतलं, हार देखील बघू शकतो तुम्ही. आणि इकडं पूर्णपणे पुढे हा ताट जो आहे ना मोठा, हा भरून फळं वगैरे आणली होती, त्यानंतर नारेल फुलं देखील आणली होती आणि मोदक आणलेत, लाडू देखील आणले, ते देखील तुम्हाला दाखवतो. तर मंडळी आता आहे संध्याकाळची वेळ आणि मी आहे घरी. सो आज आहे गौरी वाहन, ज्येष्ठ गौरी वाहन आहे. सो तुम्हाला दाखवतो की गावाकडे कशा प्रकारे गौरी वाहन चालवलं जाते, म्हणजे वाहन म्हणजे चालवणे. सो कशा प्रकारे चालवतं ते दाखवतो पहिल्यांदा. सो चला, आपली गौर आहे फुलांची आणि बऱ्याच ठिकाणी आमच्याकडे तर गौर म्हटलं तर फुलांचीपासून तयार केली जाते. सो आणि बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारे देखील असते की मातीची देखील गौर आणली जाते रेडीमेड आणि मग फुलं वगैरे ठेवतो थोडेफार. सो आपली पारंपरिक पद्धतीने जी गौर असते तीच आपली पूजन केली जाते. सो चला आता बाहेर जाऊया आपण, मस्त छान असं तुम्हाला चालवण्याची पद्धत दाखवतो. चला आता हे बघा, तुम्ही बघून घ्या. सो हे पहा काजूचे मोदक आहेत इकडे, त्याच्यामध्ये एकामध्ये याच्यात लाडू आहेत. हे पहा हे लाडू इकडे. तर मंडळी आज आहे ज्येष्ठ गौरी वाहन, तो ज्येष्ठ गौरी आगमन देखील झालं आहे आपल्या घरी. तर मंडळी इकडे आता आमच्या नानीने सुरुवात देखील केली आहे गौरी वाहनसाठी, म्हणजेच की आमच्याकडे गावाकडे गौरी चालवणे देखील बोलतात. सो असा पहिल्यांदा आता रांगोळी काढली जाते. आता इकडे आमची नानी आरती करते, म्हणजे पूजन करते. पूजन झाल्यानंतर मग गौरीबाईचं वाहन ज्येष्ठ वाहन सुरुवात होईल, म्हणजे चालवायला सुरुवात होणार आहे.
जावा.
जागे की चारच बोलत नाही ना, चारच चारच दिसत. पण पण सर बाजूला. लई ती काय कमी मस्ती करते तिने.
इकडे आहेत आमच्या वहिनी आणि आता वहिनी गौराई चालणार आहेत. हळदीचे ना पिठाचे तेवढे.
तिकडे तिकडे चालव, नंतर इकडे आण. हा, घरात नाही आपला देवा, इकडे देवांका आण ना, मग का आतमध्ये. ती काय बोलायला कमी का? रुपीला मारायला बघते ती आपटा रुपी गाणं काय
डायरेक्ट लाल झाले.
जा धुजा.
डायरेक्ट पीठच लाल झालंय.
चला, देवाऱ्यामध्ये पण गौरवाई चालवले आता. असं पाय माहीत नाही. आता बघ, आपल्या हॉलमध्ये वगैरे गौर चालून झालेले, ज्येष्ठ गौरी वाहन म्हणजे चालवणे बोलतो आमच्याकडं. सो तेवढं झालेलं आहे. आता हॉलमध्ये पूर्णपणे झालं, आता आतमध्ये जायचे. सो अशा प्रकारे आता आतमध्ये जाणार. चला, आणि आता आपण आपल्या देवघरामध्ये अशा प्रकारे ठेवणार आहेत. सो आता आपण ना इकडे आपला देवघर आहे. सो देवघरामध्ये आपण इथे ठेवणार आहोत आपण. तर मंडळी, अशा प्रकारे ज्येष्ठ गौरी वाहन देखील झालं, म्हणजे की गौरी चालवून देखील झालं आहे. तुम्हाला थोडक्यात दाखवतो, बाकीचं तुम्ही जर बघितलं आहे. सो हे पहा, आणि आता पूर्णपणे घरामध्ये असं चालले आहे. सो हे पहा, पूर्ण घरातच चालले होते. त्याच प्रकारे इकडे देखील आणि किचनमध्ये देखील अशा प्रकारे चालले. कोणी आमच्या वहिनीने चालवले.
चला आणि इकडे चल, ये ये लवकर ये. चला ये लवकर. हां, कुठे ठेवायचं? कुठं? इथं ठेव, इथं इथं ठेव. अरे बा, असं असं. सो चला, आता आपण इथे ठेवलेलं आहे आणि आता उद्या आणि आपण आता इथे ठेवलेलं आहे आणि आता उद्या गौरी पूजन होणार आहे. तर गौरी बांधणे देखील तुम्हाला दाखवणार आहे. चला, अशा प्रकारे हा होता आपला छोटासा ब्लॉग, ज्याच्यामध्ये तुम्हाला दाखवला आहे की आमचे सर वगैरे आले होते मुंबईवरून आणि त्यानंतर गौरी वाहन, ज्येष्ठा गौरी वाहन कशा प्रकारे करतात ते देखील तुम्हाला दाखवलं आहे. चला, आपण देखील हा व्हिडिओ इथे थांबूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, अशा आणखी एका नवीन व्हिडिओ भेटू. चला, बाय बाय.